पिंजरमध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम, तर दुसरीकडे बस स्थानकावर मोकाट जनावरांचा संचार, वाहतुकीस अडथळा. सध्या विधानसभा निवडणुकीची फार मोठी धामधूम सुरू आहे. प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला थंडीमध्ये गरमी आलेली आहे. प्रत्येक पक्षाच्या गाड्या पिंजर बस स्थानकावरून पाठोपाठ धावत आहेत, परंतु पिंजर बस स्थानकावर मोकाट जनावरांचा मोठ्या प्रमाणात संचार सुरू असतो. जनावरे बस स्थानकावर बसलेली असतात, त्यामुळे एस टी बस किंवा अन्य गाड्या बस स्थानकावरून जाताना मोठी रिस्क घ्यावी लागते. त्यामुळे संबंधितांनी ही बाब सार्वजनिक असल्यामुळे गंभीरतेनं घ्यावी आणि मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी बसस्थानकावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीला काही तासांचा अवधी बाकी असल्यामुळे रा सर्व राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणात आपल्या हालचाली सुरू झाल्यात. पक्ष कार्यकर्त्यांच्या फोर व्हीलर गाड्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परंतु दुर्दैव असं की पिंजर बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचं राज्य असतं, त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. एस टी बस चालकांना सुद्धा अनेक वेळा वळण घेताना मोठा त्रास सहन करावा लागतो. यासाठी संबंधितांनी लक्ष द्यावे आणि या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी गावकऱ्यांनी आणि वाहनधारकांनी केलेली आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीतून याकडे गंभीरतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्यामुळे आणि पिंजर बस स्थानकावरून एस टी बसला वळण घेता येत नाही, परिणामी एस टी चालकांना यासाठी मोठा मनस्ताप सहन करावा लागतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.